शिवस्तुती. कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणींद्र माथा मुकुट जळाळी, करुणा सिंधू भवदुःखहारी, तुजविन शंभू मज कोण तारी. रवींद्र दानावल पूर्ण भाळी, सतेज नेत्री तिमिर जाळी, ब्रह्मादिशा मदनाकारी, तुजविन शंभू मज कोण तारी. जटा विभूती उटी चंदनाची, कपालमाला विप्र गौतमाची, पंचानन विश्व निवांतकारी, तुजविन शंभू मज कोण तारी. वैराग्ययोगी शिवशूलपाणी, सदा समाधी निजबोधवाणी, उमानिवासा त्रिपुराकारी, तुजविन शंभू मज कोण तारी. उदार मेरुपती शैलेचा, श्री विश्वनाथा म्हणती सुराचा, दयानिधी तो गजधर्मधारी, तुजविन शंभू मज कोण तारी. ब्रह्मादिवंदी अमरादिनाथ, भुजंगमाला धरी सोमकांत, भुजंगमाला धरी सोमकांत, गंगाशिरी दोष महाविदारी, तुजविण शंभू मज कोण तारी. कर्पूर गौरा गिरिजा विराजे, हळाहळी कंठ निळाच साजे, दरिद्र दुःख स्मरणे निवारी, तुजविण शंभू मज कोण तारी. स्मरता किडा करिता सुखावे, तो देव चुंडामणी कोण आहे. उदारमूर्ती जटाभारधारी, तुजविन शंभू मज कोण तारी. भूतादिनाथा हरी अनंतकाचा, तो स्वामी माझा ध्वजा शोभवाचा, राजा महेश बाहुधारी, तुजविन शंभू मज कोण तारी. तदिहाराचा हर नंदिकेश, मी विश्वनाथ म्हणती सुरेश, सदाशिव व्याप तापहारी, तुजविन शंभू मज कोण तारी. भयानक भीष्म विक्राळ नग्र लीला विनोदे, भयानक भीम विक्राळ नग्र लीला विनोदे, करी काम भग्र तो रुद्र विश्वेश्वर दक्ष भारी, तुजविन शंभू मज कोण तारी. इच्छा हराची जग हे विशाळ, पाळी चर्चिले हरी ब्रह्मगोळ, उमापती भैरव विद्याहारी, तुजविन शंभू मज कोण तारी. भागीरथी तीर सदा पवित्र, जेथे असे तारक ब्रह्ममंत्र, विश्वेश्वरा विश्वधरी त्रिनेत्रधारी, तुजविन शंभू मज कोण तारी. प्रयाणवेणी सकळ हराचा, पदारविंदी वाहती हरीचा, मंदाकिनी मंगल मोक्षहारी, तुजविन शंभू मज कोण तारी. कीर्ती हराची स्मृती बोलवेना, कैवल्यदाता तुझ मनुजा कळेना, एकाग्रनाथा विष अंगीकारी, तुजविन शंभू मज कोण तारी. सर्वातरी व्यापक जो नियता, तो प्राणलिंगाजवळी महता अंकी उमाते गिरिरूपधारी तुजविण शंभू मज कोण तारी. तपस्वी असे कामधेनू सदा सतेज शतकोटी भानू. गौरीपती जो सदा भस्मधारी तुजविण शंभू मज कोण तारी. कर्पूरगौर स्मरेल्या विसावा चिंत हरी जो भजका सदैवा अति स्वहित सुचेना विचारी तुजविण शंभू मज कोण तारी. विरामकाळी विक्रेड शरीर उदार चित्ती न धरी धीर. चिंतामणी चिंतनी चिंताहार तुजविण शंभू मज कोण तारी. सुखावसानी सकळ सुखाची दुःखावासनी टळती जगाची. देहावासनी धरणी थरारी तुजविण शंभू मज कोण तारी. अनुहत शब्द गगनी न माया तिचा निनादे भवशून्य होय कथा निजागे. करुणा कुमारी तुजविण शंभू मज कोण तारी. शांती स्वलीला वंदनी विलास ब्रह्मणी गोडी असूनी न दिसे. भिल्ली भवानी शिव ब्रह्मचारी तुजविण शंभू मज कोण तारी. मंडित नभी ज्याची शोभा जडित वरी किंकणाची. श्रीवेददत्त दुरितातकारी तुजविण शंभू मज कोण तारी. जीवा शिवाचा जळली समाधी भेटला प्रपंच तुटली उपाधी. शुद्ध स्वरे गर्जती वेदचारी तुजविण शंभू मज कोण तारी. निदान कुंभ भरला अभंग पहा निजागे शिवज्योतिर्लिंग. गंभीर धीर सुरचक्रधारी तुजविण शंभू मज कोण तारी. मंदार बिल्वे बकुले सुवासी माला पवित्र वहा शंकरासी. काशीपुरी भैरव विश्वतारी तुजविण शंभू मज कोण तारी. जाई जुई चंपा पुष्प जाती शोभे गळा मालती माळ हाती. प्रताप सूर्य शरचापधारी तुजविण शंभू मज कोण तारी. अलक्ष मुद्रा श्रवणी प्रकाशे संपूर्ण शोभा वंदनी विकासे. नै सुपंथे भव फैलतीरी तुजविण शंभू मज कोण तारी. नागेश नामा सकळ जिव्हाळा मना जपे रे शिवमंत्र माळा. पंचाक्षरी ध्यान गुहा विहारी तुजविण शंभू मज कोण तारी. एकांती ये रे गुरुराज स्वामी चैतन्यरूप शिवसुखनामी. शिनलो दयाळू बहुसाल भारी तुजविण शंभू मज कोण तारी. शास्त्र अभ्यास नको श्रुतिपटू नको तीर्थाशी जाऊ नको योग अभ्यास नको व्रतमख नको तीर्थ तपेती नको. काळाचे भय मानसी धरू नको दृष्टीस शंका आणू नको. ज्याची या स्मरणे पतित तरती तो शंभू सोडू नको.